पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणी ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर यांच्यावर निलंबनाची कारवाई, तर अतुल घटकांबळेचंही निलंबन. ससून रुग्णालयाचे डील विनायक काळे यांची माहिती. पुरावे नष्ट करण्यासाठी डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हळनोरच्या जीवाला धोका, सुषमा अंधारेंचा आरोप. तर पुणे अपघात प्रकरणात मोठी गँग काम करत असल्याचा अंबादास दानवेंचा दावा. जितेंद्र आव्हाडांकडून महाडमध्ये मनुस्मृतींचं दहन. आव्हाडांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची विटंबना केली, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आरोप. राज्यभरात आव्हाडांविरोधात आंदोलनं. संजय राऊतांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कायदेशीर नोटीस. दैनिक सामनामधल्या एका लेखाबाबत नोटीस आल्याची संजय राऊतांची एक्स पोस्ट करत माहिती. विधान परिषद निवडणुकीबाबत महायुतीत संभ्रम कायम. मुंबई शिक्षक मतदारसंघावर भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचा दावा, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडेंना उमेदवारी जाहीर. उजनी धरणाने गाठली इतिहासातली नीचांकी पातळी. उजनीची पाणी पातळी उणे 59.41%वर. उजनी धरणावर लाखो शेतकरी आणि उद्योगधंदे अवलंबून. नाशिकमध्ये भीषण पाणी टंचाई. पाण्यासाठी नागरिकांची भटकंती. हंडाभर पाण्यासाठी महिलांची जीवघेणी कसरत. राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळी परिस्थिती. हजारो टँकर्सद्वारे राज्यभर पाणी पुरवठा, तर सरकारच्या अनास्थेमुळे टँकर माफिया वाढतायत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा गंभीर आरोप. राज्यात बोगस बियाण्यांची विक्री सुरू. नंदुरबारच्या शहादा तालुक्यात 3 लाखांचं बोगस बियाणं जप्त, तर अकोल्यात जास्त दरानं विक्री करणाऱ्या दुकानदारावर गुन्हा दाखल. केरळात 24 तासात मान्सून दाखल होणार. मान्सून पूर्व पावसाचा केरळमध्ये थैमान. जोरदार पावसानं जनजीवन विस्कळीत.